नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो तीन जानेवारी दोन हजार पंचवीसचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये जे डब्ल्यू डी जातं म्हणजे पश्चिमी आवर्त सध्या येत आहेत, याचा फ्लो असाच कंटिन्यू राहणार आहे. आठवड्यानंतर किंवा दहा दिवसानंतर अजून एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. सध्या स्थिती जर पाहिली, सध्या एक डब्ल्यू डी हा उत्तर भारतामध्ये आहे. त्या डब्ल्यू डीच्या प्रभावामुळेही हिमालयाचे जे रांगा असतील या भागामध्ये बर्फवृष्टी आप आपल्याला सातत्यानं पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मैदानी जे भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जर विचार केला, या दोन्ही महिन्यामध्ये संपूर्ण देशभरामध्ये पावसाचं जे वातावरण होतं एकदम अत्यल्प प्रमाणामध्ये झालं. मात्र येणाऱ्या या जानेवारी महिन्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला हलक्या सरीही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम जर वाऱ्याच्या दिशेचा जर विचार केला, उत्तरेकडून दक्षिणेला सध्या वारे वाहत आहे. याचबरोबर राज्यामध्येही थंडीही मध्ये थोडी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम विदर्भाचा विचार केला, विदर्भामध्येही हलक्या पद्धतीचे थंडी थोडी वाढलेली आहे. याचबरोबर बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्र ह्या दोन्ही समुद्र सध्या हळूहळू ॲक्टिव्ह होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच काय, अरबी समुद्र आणि दक् बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग असेल म्हणजे विषुववृत्त पट्ट्याचा दक्षिण भाग जो असेल, उत्तरेकडील भाग जो असेल, या भागामध्ये दोन सिस्टम्स तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र लवकरच तयार होईल. याच प्रभावामुळे दक्षिण भागापासून उत्तरेला हळूहळू ढगांचं सातत्याने वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे ढग त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या पद्धती सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मात्र ज्यावेळेला लो प्रेशर एरिया तयार होईल त्यावेळेला अजून दक्षिण भागापासून उत्तरेला ढगांची स्थिती राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पाठीमागच्या काही दिवसापासून राज्यभरामध्ये याचबरोबर देशभरामध्ये धुक्यांचं जे प्रमाण होतं ते अत्यल्प वाढलं होतं. सध्याची स्थिती जर पाहिली, राज्यभरामध्ये कोणत्याही पद्धतीचा धोके नाही. मात्र एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या पद्धतीचे सकाळी धुके पाहायला मिळालं. मात्र येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, याच्यामध्येही कमी येण्याची दाट शक्यता आहे. आपण मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, सर्वाधिक कमी तापमान हे विदर्भातील भागामध्ये राहिलं. याच्यामध्ये गोंदिया असेल या भागामध्ये आठ पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये नऊ डिग्री सेल्सिअस, याचबरोबर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळचा बहुतांश भाग असेल, याच अमरावतीचा बहुतांश भाग या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. येणाऱ्या चोवीस तासामध्येही यामध्ये हलकीशी घट आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर संपूर्ण मराठवाडा असेल, संपूर्ण पश्चिम Maharashtra चा जो पूर्वेकडील भाग असेल या भागाचा जर पाहिलं तर बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस येणाऱ्या चोवीस तासामध्ये राहण्याची शक्यता. याचबरोबर आजही या ठिकाणी बारा, काही भागामध्ये तेरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं मिळालं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्येही जळगावमध्ये दहा पॉईंट चार डिग्री, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव यामध्ये अकरा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळ मिळण्याची शक्यता आहे आणि आजही या ठिकाणी एवढं तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जो घाटमाथ्याचा भाग जो असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर असेल, याचबरोबर महाबळेश्वर, वाई असेल, पाचगणी असेल, तसेच पुण्याचा भाग, घाटमाथ्याचा भाग असेल, या भागाचा जर पाहिलं तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान येणाऱ्या चोवीस तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण घा कोकण किनारपट्टीचं जर पाहिलं तर काही भागामध्ये सतरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मुंबई शहर असेल, प पनवेल असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जो समुद्र सपाटच भाग असेल या भागाचं जर पाहिलं काही भागामध्ये बावीस डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये एक वीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता, म्हणजे थंडीमध्ये हळूहळू वाढ होणार आहे. मात्र राज्याचा जर विचार केला, राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार नाही. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे दिवसाच्या तापमानाचा विचार केला, राज्यात बहुतांश बहुतांश भागामध्ये तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. विदर्भाचा विचार केला, विदर्भातील संपूर्ण भाग भाग जो असेल, पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्ये अठ्ठावीस तीस डिग्री डिग्री सेल्सिअस म्हणजे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये. याचबरोबर मध्यवर्ती भाग जो असेल, पश्चिम भाग असेल या भागामध्ये तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर मराठवाड्याचा जो मध्यवर्ती भाग जो असेल, जालना असेल, याचबरोबर परभणी, हिंगोली या भागाचं जर पाहिलं या भागामध्ये ही अठ्ठावीस ते तीस डिग्री आणि जो उत्तरेकडील भाग जो असेल या भागाचं जर पाहिलं तर तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. खानदेशचा विचार केला, खानदेश, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागाचं जर पाहिलं या भागामध्येही अठ्ठावीस ते तीस डिग्री आणि जो नाशिकचा भाग भाग असेल ना आणि घाटमाथ्याचा भाग असेल या भागाचं जर पाहिलं तर तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला. पश्चिम Maharashtra संपूर्ण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, याचबरोबर पुणे आणि अहिल्यानगर या भागामध्येही तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर घाटमाथ्याचा भाग जर विचार केला तर घाटमाथ्यामध्येही तीस ते बत्तीस आणि जो संपूर्ण सपाट भाग जो असेल, जो दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये एकतीस डिग्री, काही भागामध्ये तेहतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. तर मुं मुंबईकडचा भाग जो असेल म्हणजेच ठाणे, म्हणजे कल्याण, याचबरोबर पालघरचा भाग असेल या भागामध्ये तेहतीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू येणार मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि नक्की करा. धन्यवाद.